10 नोव्हेंबर 1659 इतिहासातील एक असा दिवस ज्या दिवसानं संपूर्ण इतिहासालाच कलाटणी दिली. जावळीच्या खोऱ्यात आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी महाराजांनी अफजलखानाचा कोतळा बाहेर काढला. ज्यावेळी आदिलशाही दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचे कट रचले जात होते, त्याचवेळी हा आदिलशाही सरदार अफजल खान काय बोलतो, "मैं लाऊंगा शिवाजी को", असा म्हणून तो स्वराज्यावर चाल करून येतो. येताना वाटेतील मंदिरे उद्ध्वस्त करत येतो, आया बहिणींची अब्रू लुटत येतो. असं करत तो वाईमध्ये येऊन रुकतो. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला या प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलवून घेतलं आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी आणि या जावळीच्या खोऱ्यात प्रतापगडाच्या पायथ्याशी महाराजांनी त्याचा कोतळा बाहेर काढला. एक गोष्ट लक्षात ठेवा की महाराजांनी त्याला मारला नव्हता, तर त्याला फाडला होता. तो आला नव्हता, तर त्याला इथं आणला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच प्रतापगडाच्या पायथ्याशी त्याला उभा फाडला होता. यावरून महाराजांच्या बुद्धिचातुर्याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला इतिहासामध्ये दिसतं. असाच हा प्रतापगड.